एखाद्या किल्ल्याची तटबंदी असावी तशा प्रकारचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. की रविवर्मांना असं कळलं की त्यांनी काढलेली काही मूळ चित्रांच्या छापील प्रती या मंदिरात आहेत, तेव्हा त्यांनी या मंदिराच्या व्यवस्थापकांना तार केली होती की ती चित्र परत द्या. मात्र ज्यावेळेला इंग्रजांनी साई महाराज प्रकरणामध्ये टिळकांना गोवलं होतं आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळेला लोकमान्यांनी याच मंदिरामध्ये येऊन ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणिये जा. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन माय बापा. जगद्गुरु संत तुकारामन या शब्दांमध्ये श्री गजाननाची स्तुती केलेली आहे. पुणे शहर मुळा मुठेच्या संगमावरती वसलेलं एक टुमदार गाव. प्राचीन काळापासून या नदीच्या काठावरती नारायणेश्वर, पुण्येश्वर, नागेश्वर अशी अनेक मंदिर निर्माण झाली. पेशव्यांच्या काळामध्ये शनिवारवाडा या ठिकाणी राजधानी निर्माण झाली आणि बाजीराव पेशव्यांनी याच मुठा नदीच्या काठावरती ओंकारेश्वर मंदिराची भव्य वास्तू उभी केली. ओंकारेश्वर मंदिराकडून शनिवारवाड्याकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावरती वीर मारुतीच्या जवळ नेने घाट आणि आपटे घाट या घाटांकडे जाणाऱ्या रस्त्यावरती हे सुंदर मंदिर उभं आहे. हेच आहे इतिहासातील प्रसिद्ध गुपचूप गणपतीचं मंदिर. आसपासच्या बाजूला अत्याधुनिक वातावरण निर्माण होत असताना सुद्धा ज्यांनी आपलं जुनेपण जपून ठेवलेलं आहे असं ही ऐतिहासिक वास्तू. आपण या वास्तूचं दर्शन घेऊ शकतो. एखाद्या किल्ल्याची तटबंदी असावी तशा प्रकारचं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारं जुन्या वाड्यासारखं असणारं बांधकाम, वरती असणारं कौलारू छप्पर, जुने लाकडी दरवाजे, खिडक्यांना असणारे लाकडी कठडे आणि त्याची महिरप, हे सगळं आपल्याला 100-125 वर्षापूर्वीच्या जुन्या वातावरणात घेऊन जातं. आपण मंदिरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा ज्याप्रमाणे एखाद्या किल्ल्याला किंवा देवस्थानाला दरवाजाच्या वरती नगारखाना असतो आणि सकाळ संध्याकाळ शुभमंगलकाळी जिथे नगारा दुमदुमत असायचा असा नगारखाना इथे आपल्याला पाहायला मिळतो.
दोन बाजूला दोन देवड्या आहेत आणि याच्यानंतर आपण प्रवेश करतो तो गुपचूप गणपतीच्या मंदिरामध्ये. चला तर मग आपण पाहूया, या मंदिराचं दर्शन घेऊया.
गजवन गजवन गजानन, गजवन गजवन गजानन, गजानना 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 गजानना. विनायक वक्रतुंड एकदंत लंबोदर गजमुख सिद्धिविनायक मंगलमूर्ती धूम्रकेतु भालचंद्र गणनायक मूषक वाहन मोदक हस्त सर्वदा मंगल करतार. दरे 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 गजानना.
वाड्याच्या भक्कम लाकडी दरवाजातून आपण आतमध्ये प्रवेश केला की दोन बाजूला आपल्याला उसरी पाहायला मिळते. दुपारच्या वेळेला उन्हातानातून तप्त होऊन आलेले भक्त या ठिकाणी क्षणभर विश्रांती घेण्यासाठी विसावतात आणि मग ताजेतवाने होऊन श्री गजाननाच्या दर्शनासाठी मंदिराच्या आत जातात. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा जाणवते इथली प्रसन्न शांतता. इथे असलेलं जास्वंदीचं झाड आणि आपल्या मस्तकावरती पुष्पांचा वर्षाव करणारा हा प्राजक्त. या ठिकाणी पहा, फरसबंद असं अंगण इथं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामुळे आपण जणू काही 125 वर्षाच्या भूतकाळामध्ये जातो आणि त्यामुळे एक ऐतिहासिक वास्तूला आपण भेट देत आहोत असा आनंद आपल्याला मिळतो. इथे हा जो सभामंडप आहे, हा सभामंडप दोन मजली आहे आणि त्याच्यावरती आहे ते छप्पर. पूर्वी ते कौलारू होतं, मात्र आता त्या ठिकाणी वरती पत्रा टाकलाय असं आपल्याला दिसतं. यानंतर आपण प्रवेश करणार आहोत ते मंदिराच्या पाच खणी सभामंडपामध्ये.
साधारणपणे 1.5 फूट उंचीच्या दगडी चौथऱ्यावरती हा सभामंडप उभा आहे. वर आल्यानंतर गुळगुळीत फरशी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. उत्तम दर्जाच्या भक्कम लाकडी खांबावरती या सभामंडपाचा डोलारा पेलला गेलेला आहे. हे लाकडी खांब याचं अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं इथल्या व्यवस्थापकांनी जतन आणि संरक्षण केलेलं आहे. आपली नजर वर जाते आणि आपल्याला दिसतात हांडे आणि झुमरं. याच्यामुळे आपण सहज भूतकाळामध्ये जातो. जुन्या काळामध्ये जेव्हा या हंड्यांच्यामध्ये मेणबत्त्या प्रकाशित केल्या जात असतील तेव्हा इथली रोषणाई किती नयनरम्य असेल याचा अंदाज आपल्याला करता येतो. या ठिकाणी असणारी झुमरं आणि त्याचे अनेक लोलक हे या ठिकाणी प्रकाशाचं परावर्तन करतायत आणि संपूर्ण सभामंडप उजळून टाकतायत असा भास आपल्याला या ठिकाणी होतो आहे. या मंदिराच्या याच सभामंडपामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील अनेक नामवंत कीर्तनकारांनी आपली सेवा गजाननासमोर सादर केली आहे. त्यापैकी काही महत्त्वाची नावं म्हणजे Karadkar Buwa, Koparkar Buwa, व्यास बुवा, राईलकर बुवा, काणे बुवा, भिडे बुवा, सरोलीकर बुवा, औरंगाबादकर बुवा. आणखीन एक वेगळेपण, हे मंदिर सर्व धर्म समभावाचं सुद्धा प्रतीक आहे. भारतातील नामवंत कलावंत अब्दुल करीम खान साहेब यांनी या ठिकाणी आपल्या गायनाची सेवा सादर केलेली आहे. ते अनेक वेळा या ठिकाणी येऊन गेले. एकदा तर असं सांगितलं जातं की अब्दुल करीम खान यांना उशीर होणार होता तेव्हा सुप्रसिद्ध गायिका मोगुबाई कुर्डीकर यांनी या ठिकाणी आपलं गायन सादर केलं. आणि म्हणून गायन असेल, वादन असेल, कीर्तन असेल, भजन असेल, सदैव हे मंदिर गेली 125 वर्ष गाजत राहिलेलं आहे. या ठिकाणी भक्तीचा रंग सदैव उजळत राहिलेला आहे. या मंदिराचा इतिहास मोठा रोमहर्षक आहे. मागच्या शतकामध्ये एक संस्कृत पंडित होऊन गेले, त्यांचं नाव मोरेश्वर शास्त्री दीक्षित. ते प्रकांड पंडित होते, विद्वान होते, धर्माचार्य होते. धार्मिक क्षेत्रामध्ये कुठला वाद निर्माण झाला तर त्यांचा शब्द अखेरचा मानला जात होता, अशी त्यांची योग्यता होती. ते उत्तम कीर्तनकार होते, प्रवचनकार होते. लोक त्यांना गुरुजी या नावाने ओळखायचे. आणखीन एक त्यांचं वैशिष्ट्य, सर्व जातींमध्ये आणि धर्मांमध्ये त्यांची ओळख होते आणि सर्व लोक त्यांना मानत होते.
पुण्यामध्ये जेव्हा प्लेगची साथ आली तेव्हा जोगेश्वरीच्या मंदिरामध्ये तो प्लेग जावा यासाठी होम हवन करण्यात आलं. त्यावेळेला निघालेल्या मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाज सुद्धा सहभागी झाला होता. अशी या मोरेश्वर दीक्षित यांची योग्यता होती. मेघदूत आणि रघुवंश अशा प्रकारचे काव्यग्रंथ ही त्यांचे पारायणाचे ग्रंथ होते. असं हे धार्मिक क्षेत्रातील अतिशय अधिकारी व्यक्तिमत्व. त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते उत्तम मूर्तिकार होते. शेंदूर आणि जवसाचं तेल एकत्र करून अनेक सुंदर गणेशाच्या मूर्ती निर्माण करणं हे काम त्यांनी केलं होतं. त्यांचे शिष्य होते, त्यांचं नाव रामचंद्र विष्णू गुपचूप. हे चिंचवड जवळच्या ताथवडे गावचे. गुरु आणि शिष्य यांच्यामधलं एक साम्य ते म्हणजे दोघांनाही श्री गजाननाबद्दल नितांत भक्ती होती आणि श्रद्धा होती. या ठिकाणी जी मूर्ती प्रस्थापित करण्यात आली ती मूर्ती मोरेश्वर शास्त्रींनी बनवली आणि ती श्री गुपचूप यांना दिली. गुपचूप यांनी या ठिकाणी मंदिर निर्माण केलं आणि आपल्या गुरुला ती भेट म्हणून ते अर्पण केलं. अशा प्रकारे या मंदिराचं नाव पडलं गुपचूप गणपतीचं मंदिर. या मंदिराचं व्यवस्थापन गेली 125 वर्ष दीक्षित कुटुंबियांनी अत्यंत श्रद्धेनं आणि निष्ठेनं सांभाळलेलं आहे. त्याच दीक्षित कुटुंबापैकी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत मोरेश्वर बुवांचे चिरंजीव भालचंद्र दीक्षित. हे स्वतः उत्तम कीर्तनकार होते आणि सदाशिव पेठेमध्ये नारद कीर्तन मंदिर आज आपल्याला बघायला मिळत आहे, त्याची स्थापना यांनी केली होती. यांचे चिरंजीव धुंडीराज दीक्षित हे स्वतः भारताच्या नौदलामध्ये अधिकारी होते आणि ज्यावेळेला पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये असलेल्या गोव्यावरती भारतीयांचं आक्रमण झालं त्यावेळेला नौदल अधिकारी म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. हे धुंडीराज दीक्षित स्वतः उत्तम चित्रकार सुद्धा होते. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असलेली चार चित्र. या चारही चित्रामध्ये श्री गणेशाचं दर्शन होतं, पण त्याचं वाहन मात्र प्रत्येक वेळेला वेगळं आहे. याचं कारण यातलं प्रत्येक चित्र आपल्या भारताच्या प्राचीन परंपरेमधल्या एका एका युगाचं प्रतिनिधित्व करत आहे. यातलं पहिलं चित्र आहे ते सत्ययुगाचं, दुसरं चित्र हे त्रेतायुगाचं, तिसरं चित्र हे द्वापार युगाचं, तर चौथं चित्र हे कलियुगाचं. त्या त्या ठिकाणी असणाऱ्या श्री गणेशाच्या वाहनावरून हे चित्र कोणत्या युगाचं प्रतीक आहे हे आपल्याला समजावून घेता येतं.
ही चार चित्र बघत असताना आणखीन एक देखणं चित्र इथे आपल्याला बघायला मिळतंय. याला म्हणतात श्रीराम पंचायतन. याच्यामध्ये प्रभू रामचंद्र तर आहेतच, पण त्याचबरोबर त्यांचे बंधू भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न हेही आपल्याला बघायला मिळत आहे. रामाच्या मांडीवरती प्रत्यक्ष सीतामाई बसलेली आहे, तर प्रभू रामचंद्राच्या पायापाशी त्यांचा परमभक्त असणारा हनुमंत त्यांची सेवा करतो आहे. या सर्वांच्या चेहऱ्यावरती असणारा भक्तिभाव हे या चित्राचं वैशिष्ट्य आहे. या दीक्षितांच्या नव्या पिढीतील प्रतिनिधी आकाश दीक्षित यांनी या गाभाऱ्याच्या भिंतीवरती द्वारपाल असेल किंवा अप्सरा असतील यांचं सुंदर असं चित्रकाम केलेलं आहे. आज सुद्धा माननीय प्रमोद दीक्षित आणि स्वानंद दीक्षित हे अत्यंत भक्तिभावनेनं या श्री गजाननाची पूजा अर्चा करत असतात. या मंदिराच्या प्रवेश मार्गावरती आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण चित्र काढलेलं पाहायला मिळतं, ते आहे नागमंडळ. फणा काढलेला नाग आणि त्याची शेपूट याच्यातून हे सुंदर असं उठावाचं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे आणि या मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरती दोन्ही बाजूला हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. चला तर आता आपण जाऊया प्रदक्षिणा मार्गावरती. हा आहे मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग. या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला दिसतो तो काळा कभिन्न असा दगड. इतकंच नाही, मंदिराचा हा संपूर्ण गाभारा सुद्धा भक्कम अशा चिरेबंदी दगडामध्ये बांधलेला आहे. या प्रदक्षिणा मार्गावरती पूर्वी मोठं शमीचं झाड होतं, कालांतरात ते नष्ट झालं. मात्र इथल्या व्यवस्थापकांनी पुन्हा एकदा श्री गजाननाला प्रिय असणाऱ्या अशा शमीच्या वृक्षाची इथे लागवड केलेली आहे. मित्रांनो, या मार्गावरती अनेक कोनाडे आपल्याला पाहायला मिळतात. ज्या वेळेला या गजाननाच्या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा होत असे त्यावेळेला या सर्व कोनाड्यांमध्ये पणती प्रज्वलित केली जात असे आणि हा सगळा आसमंत उजळून निघत असे.
हिंदुस्थानच्या इतिहासातील नामवंत चित्रकार म्हणजे Raja Ravi Varma. Raja Ravi Varma यांना भारतीय चित्रकलेचे आधुनिक जनक याही नावाने ओळखलं जातं. त्यांचा जन्म केरळमध्ये झाला, मात्र महाराष्ट्र असेल किंवा गुजरात असेल असा संचार त्यांनी केला आणि हजारो चित्र त्यांनी काढली. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे भारताच्या इतिहासातील परंपरेतील ज्या पौराणिक कथा आहेत, ज्या धार्मिक कथा आहेत, त्यांनी त्या चित्रातून साकार केल्या. त्याच्यामध्ये अनेक व्यक्तिरेखा होत्या. लक्ष्मी असेल, सरस्वती असेल, पार्वती, द्रौपदी, सीता, शकुंतला अशा अनेक स्त्री व्यक्तिमत्व त्यांनी आपल्या कुंचल्यातून रेखाटली. नऊवारी साडी याच्यामधल्या देवता त्यांनी पहिल्यांदा लोकांना परिचित करून दिल्या. Raja Ravi Varma यांचा लिथोग्राफीचा प्रेस लोणावळ्याच्या जवळ मळवली या गावामध्ये होता. त्या काळामध्ये एका मोठ्या दगडी पाट्यावरती आधी चित्र काढलं जायचं आणि त्याच्यानंतर कागदावरती ते उतरवलं जायचं. गंमत अशी की रविवर्मांना असं कळलं की त्यांनी काढलेली काही मूळ चित्रांच्या छापील प्रती या मंदिरात आहेत. तेव्हा त्यांनी या मंदिराच्या व्यवस्थापकांना तार केली होती की ती चित्र परत द्या. मात्र ती चित्र त्यांना न देता इथेच ठेवली आणि त्यामुळे भारताच्या इतिहासातील फार मोठा अनमोल ठेवा इथे आपल्याला बघायला मिळतो आहे. हा आहे या मंदिराचा मन मोहून टाकणारा देखणा असा गाभारा. या गाभाऱ्याच्या वरती आहे गणेशपट्टी आणि त्या ठिकाणी शेंदूर लावलेला गणेश आपल्याला बघायला मिळतो. विशेष म्हणजे या गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला दोन द्वारपाल आहेत. मित्रांनो, कुठल्याही मंदिरामध्ये प्रवेश करताना दोन बाजूला जय आणि विजय असे द्वारपाल आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या ठिकाणी श्री गजाननाचं मंदिर असल्यामुळे मोद आणि प्रमोद असे दोन द्वारपाल या ठिकाणी उभे आहेत आणि ते भक्तांचं स्वागत करत आहेत असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. इथे लहान मूषक म्हणजे गजाननाचं वाहन असणाऱ्या उंदराची पण मूर्ती आहे आणि तो मूषक आपल्या समोर त्या ठिकाणी मोदक घेऊन बसलेला आहे.
मोरेश्वर शास्त्री दीक्षित आणि रामचंद्र गुपचूप या दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी श्री गजाननाच्या मंदिराची प्रस्थापना केली. तो पवित्र दिवस होता माघ शुद्ध त्रयोदशी शके 1813, म्हणजे 12 फेब्रुवारी 1892. विशेष म्हणजे याच वर्षी याच पुण्यातून सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली होती. मंदिराची स्थापना झाली आणि त्यानंतर काही वर्षांनी म्हणजे 1894मध्ये या ठिकाणी प्रशस्त असा सभामंडप निर्माण करण्यात आला. मित्रांनो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं वास्तव्य पुण्यामध्ये होतं. त्यांनी श्री गजाननाची महती ओळखली आणि गणेशोत्सवाला राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप प्राप्त करून दिलं. लोकमान्य टिळक म्हणजे हिंदुस्थानाच्या इतिहासातील सांस्कृतिक राष्ट्रवादाचे प्रणेते. लोकमान्यांची या गुपचूप गणपतीवरती नितांत श्रद्धा होती. ते अनेक वेळेला या मंदिरामध्ये दर्शनासाठी आले होते. इतकंच नाही, ज्यावेळेला इंग्रजांनी ताई महाराज प्रकरणामध्ये टिळकांना गोवलं होतं आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळेला लोकमान्यांनी याच मंदिरामध्ये येऊन ते बालंट आपल्यावरून जावं म्हणून अनुष्ठान केलं होतं, अशी कथा सांगितली जाते. आणि म्हणून या ठिकाणी लोकमान्य अनेकदा येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर महर्षी अण्णासाहेब पटवर्धन जे संपूर्ण भारतामध्ये श्रेष्ठ वैद्य म्हणून प्रसिद्ध होते, तेही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. काळकर्ते शिवरामपंत परांजपे, साहित्य सम्राट न ची केळकर, लोकमान्यांचे सहकारी दादासाहेब खापर्डे अशा नामवंत श्रेष्ठ व्यक्तींची पावलं या मंदिरात लागली आहे. इतकंच नाही तर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज तेही या ठिकाणी श्री गजाननाच्या दर्शनासाठी येऊन गेले होते, अशी आख्यायिका आपणास सांगण्यात येते. अशाच माहितीपूर्ण एपिसोडसाठी TigerMonk Originalsला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्याप्रमाणे या मंदिराने असे आनंदाचे उत्सवाचे प्रसंग पाहिले, त्याचप्रमाणे संकटाशी सुद्धा सामना केला आहे. या पुणे शहराच्या इतिहासातील एक दुर्दैवी दिवस 12 जुलै 1961 या दिवशी पानशेतचं धरण फुटलं, मोठा प्रलय निर्माण झाला. नदीच्या काठावरती असणारी अनेक घरं दारं मंदिरं पाण्याखाली गेली, पुणे उद्ध्वस्त झालं. इतकंच नव्हे तर या मुठा नदीचं पाणी या गुपचूप गणपतीच्या मंदिरात सुद्धा शिरलं होतं आणि या मंदिराचा पहिला मजला हा पाण्याखाली बुडून गेला होता. मात्र आश्चर्य असं की या नदीच्या तडाख्यामध्ये आसपासची अनेक घरं पडली, वाहून गेली, मात्र हे मंदिर, या मंदिराचा गाभारा आणि त्या ठिकाणी असणारी श्री गजाननाची मंगलमूर्ती या अशा या रौद्र प्रलयामध्ये सुद्धा सुरक्षित राहिली. हे आहे मंदिराचं गर्भगृह. आतमध्ये असणारी श्री गजाननाची अत्यंत तेजस्वी पण तितकीच प्रेमळ मूर्ती आणि मंद असा तेवणारा नंदादीप हे बघितल्यानंतर वातावरण मांगल्यानं भारून जातं. ही गजाननाची मूर्ती उत्तराभिमुख आहे. 2.5 फूट रुंद आणि 3 फूट उंचीची ही मूर्ती मूळ काळ्या दगडाची असली तरी आता मात्र शेंदूर आणि जवसाचं तेल याचं लुंकण केलेलं आहे. वर्षातून 2 वेळा या मूर्तीला शेंदूर लेपन करण्यात येतं. या मूर्तीच्या 4 हातांपैकी डाव्या हातांमध्ये पाश आणि अंकुश आहे आणि उजव्या हातामध्ये मोदक पात्र आणि अभयमुद्रा आपल्याला पाहायला मिळते. श्री गजाननाची ही मूर्ती उत्तरेकडे असल्यामुळे अत्यंत दुर्मिळ मानली जाते आणि म्हणून लांबून लांबून भक्त या ठिकाणी येतात आणि गणपतीसमोर गुळाचा खडा ठेवून आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी इच्छा प्रकट करतात. अनेक भक्तांना याची प्रचिती सुद्धा आली आहे. गणेशाच्या मूर्तीच्या मागे चंदेरी रंगाची मोर आणि वेलबुट्टी यांचं नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील अनेक भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी ही आहे वरद विनायकाची मंगलमूर्ती. आज आपण भेट दिली ती या पुण्यनगरीतील शनिवार पेठेतील गुपचूप गणपती म्हणजे वरद गणपतीच्या ऐतिहासिक मंदिराला. गेली 125 वर्ष आपला इतिहास, आपली परंपरा आणि आपला वारसा ज्यांनी जपून ठेवलेला आहे अशी ही ऐतिहासिक वास्तू. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जरूर या मंदिराला दर्शनासाठी भेट द्यावी.